नमस्कार, मी Sonali, Sonali Shinde Comedy and Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सुप्रभात सर्वांना, शुभ सोमवार. आज सोमवार आहे. आम्ही भुलेश्वरला दर्शन घ्यायला निघालो आहोत. आम्ही दर सोमवारी भुलेश्वरला जातो आणि माझे असे छान छान ब्लॉग येत राहणार आहे. आणि जे नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला मात्र विसरू नका. सुप्रभात सर्वांना. आनंदी राहा, खुश राहा आणि मस्त राहा. आपला हा जो आनंदाचा दिवस उगवतो हा आनंदाने पूर्ण घालवा. तर आम्ही निघालो आहोत भुलेश्वरला. आज सोमवार आहे. हर हर महादेव. तर आता आम्ही दर्शनाला चाललो आहोत. आता आम्हाला दिसलेलं आहे गावरान टमाट्याचं झाड. आता ते टमाटर घेणार आणि धुवून खाणार. तर गावरान टमाटे आहे, छान असं लाल भडक टमाटा आहे आणि किती छान टवटवीत फ्रेश दिसत आहे. तर मी आज खाणार आहे. छान छान टमाटा आहे आणि छोटी मुलंसुद्धा आता ते तोडायला येणार आहेत. आता आल्यात पळत, आता एक एक टमाटो तोडत आहे. तर छान ही अशी गावरान टमाटे धुवून खात आहे मुलं. खूप छान आणि मस्त लागतं, चविष्ट. मुलांचं तर काही सांगूच नका, त्यांना टमाटे एवढी आवडतात ना, लय आवडतात. तर आम्ही लवकरच भुलेश्वराच्या दर्शनाला गेलो होतो. त्यामुळे सकाळ सकाळ सर्व दुकाने बंद होती, फक्त चहा नाश्त्याचं चालू होतं. नर्मदे पते हर हर महादेव, भुलेश्वर महाराज की जय. तर सोमवार आहे आज. सोमवारचं छान असं आज आमचं महादेवाचं दर्शन होणार आहे. हे पहा मंदिर, दुर्मिळ असं एक छान मंदिर आहे. आतमध्ये तर भरपूर छान छान बघायला आहे. जे जे बघायला आले आहे त्यांना हे मंदिराची माहिती माहीत आहे. आणि जर तुम्हाला माहिती हवी असेल तर माझा एक पहिला जुना व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तर हा मोठा नंदी आहे. देवाच्या गाभाऱ्यात आलं की इतकं भारी थंड आणि प्रसन्न वाटतं. तर अश्विनी देवाच्या कानामध्ये काय नवस बोलती, काय देवाला मागणं मागते, तर आपण पण मागूया. तर छान असं आपलं दर्शन घेऊया. आणि इथं भुलेश्वर महाराजांची गादी आहे, म्हणजे निद्रास्थान आहे. इथं कोणाचे अभिषेक चालू आहे, तर असं मी थोडंसं झूम करून दाखवते. इथं पूजा झालेली आहे. ते केळ आजीने दिले दिदी पशी, म्हणली केशवला खाऊ दे म्हणली. सगळं खाणार होय. शाळेतून आले हातपाय तोंड धुवायचं असतं, मग खायचं असतं. काय असतो मॅडमला सांगू का मग? तुम्हाला शाळेत काय सांगतात सांग बरं मला. शाळेतून घरी आल्यानंतर हातपाय तोंड धुवायचं, कपडे चेंज करायचे, मग खायचं. आणि एवढी केळी खाणार का तू? शाळेत जेवला नाही का तू? डबा दिलता ना? ए उघड्या उठ.
चार खाल्ले.
काय खाल्ल्यात? चार खाल्ल्यात ना, मग त्याला दोन तरी नको का? सांगितलं धुतलाय ना तू, आधी धुतला का हात?
केस किती वाढलेत राधे? केस किती वाढलेत? यायचं का पार्लरमध्ये? कसला कट करायचा? कोणता कट करायचा?
मशरूम.
मशरूम. मग डोकं डोकं धुव, चल आपण कटिंग करायचं, चल.